ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 79, अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यासयोग। श्री गणेशाय नमः। अर्पणं हवि ब्रह्म ब्रह्माग्नौ ब्रह्मणा हुतं ब्रह्मकर्म समाधिना तेन ब्रह्म एव गंतव्यम। ज्या मंत्राने आणि जुहू वा स्त्रुवा इत्यादी साधनांनी यज्ञामधील अग्नीमध्ये हवन करण्याजोगे असे जे द्रव्य आहे, तो मंत्र, ती साधने, ते द्रव्य, तो अग्नी हे सारे ब्रह्म आहे आणि ब्रह्मरूप अशा कर्त्याद्वारे ब्रह्मरूप अग्नीमध्ये आहुती देण्याची क्रियाही ब्रह्मच आहे. अशा ब्रह्मकर्मात समाधी लागलेल्या योगी पुरुषाला यज्ञकर्मापासून प्राप्त होणारे फल आणि त्या योग्याला गंतव्य असलेले स्थान देखील ब्रह्मच आहे. जे हे हवन मी होता कां इये यज्ञी हा भोक्ता, ऐसिया बुद्धीसी नाही भिन्नता म्हणौनिया. जे इष्टयज्ञ यजावे ते हविर्मंत्रादी आघवे, तो देखतसे अविनाश भावे आत्मबुद्धी. म्हणौनि ब्रह्मतेची कर्म ऐसे बोधा आले जयासम, तया कर्तव्य ते नैष्कर्म्य धनुर्धरा. आता अविवेकू कुमारत्वा मुकले, जया विरक्तीचे पाणी ग्रहण जाहले, मग उपासना जिही आणिले योगाग्नीचे. हे जे हवन मी करत आहे तो यज्ञ करणारा होता म्हणजे यज्ञकर्ता आचार्य मी आहे किंवा त्या यज्ञफलाचा भोक्ता मी आहे, अशा प्रकारची भिन्नता त्याच्या बुद्धीला होत नसते. म्हणून तो जे जे इष्टयज्ञ करतो त्यातील होमद्रव्ये व मंत्र हे सर्व अविनाशी असे ब्रह्मस्वरूप आहे अशी त्याच्या बुद्धीची धारणा असल्यामुळे हे धनुर्धरा, ब्रह्म हेच कर्म अशा समत्वाचा ज्याला बोध झाला आहे त्याने कर्तव्य कर्म केले तरी तो अकर्ता असतो. आता ज्यांचे अविवेकी असे कुमारत्व नष्ट झाले आहे व ज्यांचे विरक्तीशी पाणीग्रहण म्हणजे लग्न झाले आहे वा ज्यांनी विरक्तीचा परिग्रह म्हणजे स्वीकार केला आहे आणि मग ज्यांनी योगरूप अग्नीची उपासना अंगीकारली आहे. अपरे योगिनः दैवम एव यज्ञं पर्युपासते, अपरे यज्ञं ब्रह्माग्नौ यज्ञेन उपजुह्यते. काही कर्मठ योगी दैव हाच यज्ञ म्हणजे इंद्र, अग्नी इत्यादी देवांचे ज्यात पूजन केले जाते अशा यज्ञकर्माची उपासना करतात. दुसरे काही ब्रह्मवेत्ते ज्ञाननिष्ठ पुरुष बुद्ध्यादी उपाधियुक्त जीवात्म्याला ब्रह्मरूप अग्नीमध्ये अभेदरूप परब्रह्मस्वरूपानेच हवन करतात.
जे यजनशील अहर्निशी जिही अविद्या हविली मनेसी गुरुवाक्य हुताशी हवन केले. तिही योगाग्निकी यजिजे तो देवयज्ञु म्हणिजे जेणे आत्मसुख कामिजे पंडुकुमरा. आता अवधारी सांगई आणिक जे ब्रह्माग्नी साग्निक तया ते यज्ञाची यज्ञू देख उपासिजे. जे अहर्निश म्हणजे अहोरात्र, यजनशील म्हणजे यज्ञकर्मात व्यस्त आहेत, त्यांनी गुरुवाक्यरूप अग्नीमध्ये मनःपूर्वक अविद्येचे हवन केले आहे. हे पंडुकुमारा, ज्याला आत्मसुख प्राप्त करण्याची कामना आहे त्यांनीच ह्या योगाग्नीचे यजन करावे, त्यालाच दैवयज्ञ म्हणतात. आता आणखी एक वैशिष्ट्य सांगतो ते ऐक. जे ब्रह्माग्नीची अग्निहोत्री स्वकर्माने उपासना करतात त्यांना यज्ञकर्मातच यज्ञ दिसतो. अन्ये श्रोत्रादीनी इंद्रियाणि संयमाग्निषु जुह्यति, अन्ये शब्दादीन विषयान इंद्रियाग्निषु जुह्यति. एक संयमाग्निहोत्री ते युक्तित्रयाच्या मंत्री यजन करीती पवित्री इंद्रियद्रव्यी. एका वैराग्य रवी विवळे तव संयती विहार केले तेथ अपावृत्त जाहले इंद्रियानळ. तिही विरक्तीची ज्वाळा घेतली तव विकारांची इंधने पळीपली तेथ आशा धुमे सांडिली पाचही कुंडे. मग वाक्यविधीची या निरवडी विषय आहुती उदंडी हवन केले कुंडी इंद्रियाग्नीच्या. कोणी आत्मसंयमरूप होम करणारे योगीजन हे कायिक, वाचिक व मानसिक अशा तीन युक्तिमंत्रांनी इंद्रियरूपी पवित्र द्रव्यांचे हवन करून यज्ञयजन करतात. कोणी वैराग्यरूपी रवी विवळे म्हणजे उदय पावल्यावर संयमाचरण करतात. मग त्यांच्या ठाई इंद्रियाग्नी अपावृत्त म्हणजे प्रकट होतो. त्या इंद्रियाग्नीने विरक्तीची ज्वाळा घेतली म्हणजे अशा पुरुषाने विरक्तीपूर्वक कर्माचरण केले की विषय विकाररूपी इंधन पेट घेते आणि त्यात पंचज्ञानेंद्रियांचा आशारूप धूर नष्ट होतो. मग वेदात सांगितलेल्या वाक्यविधींच्या म्हणजे विहित कर्मांच्या निरवाडी म्हणजे कौशल्याने इंद्रियरूप अग्नी असलेल्या कुंडात विषयांच्या उदंड आहुती देऊन हवन करतात. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.